नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती तसेच कारागृह भरती आणि इतर ज्या काही सरळ सेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. मित्रांनो, काल आपण पाहिला दोनशे सत्तेचाळीसावा पाठ, आज आपण पाहणार आहोत दोनशे अठ्ठेचाळीसावा पाठ. यामध्ये आपण एप्रिल दोन हजार पंचवीस या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. मित्रांनो, प्रश्न सर्व महत्त्वाचे असणार आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक देखील करायचा आहे. प्रश्न पहिला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, तर भारतातील पहिल्या रग्बी प्रीमियर लीगचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर पर्याय ड योग्य उत्तर असणार आहे. आपल्या महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी बघा भारतातील पहिल्या रग्बी प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसचे आयोजन हे बघा करण्यात येणार आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, पहिलीच आवृत्ती असणार आहे, त्यासाठी हा प्रश्न आवश्यक असणार आहे. पहिला विश्व बॉक्सिंग स्पर्धा, पहिली विश्व बॉक्सिंग स्पर्धा ही नुकतीच कोणत्या ठिकाणी पार पडली, त्याचं उत्तर आपल्याला कमेंटमध्ये द्यायचं आहे. हा देखील तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे, लिस्बन शहराच्या महापौराने कोणाला सिटी की ऑफ हॉनर या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. तर भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना बघा लिस्बन शहराच्या महापौराने सिटी की ऑफ हॉनर या पुरस्काराने बघा नुकतंच सन्मानित करण्यात आलेले आहे. काही दिवसांपूर्वी, काही वर्षांपूर्वी, सॉरी काही वर्ष नाही म्हणणार आपण, तर एक वर्षांपूर्वी बघा मॉरिशस देशाच्या विद्यापीठाने बघा त्यांना डॉक्टर ऑफ सिव्हिल लॉ या पुरस्काराने देखील बघा सन्मानित करण्यात आले होते. ते देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. जर आपण नरेंद्र मोदी यांचा विचार केला, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विचार केला तर त्यांना काही दिवसांपूर्वीच बघा श्रीलंका या देशाचा श्रीलंका मित्र विभूषण पुरस्कार, श्रीलंका मित्र विभूषण पुरस्कार हा नुकताच त्यांना प्रदान करण्यात आला असून त्यांचा कितवा बावीसावा, कितवा बघा बावीसावा आंतरराष्ट्रीय पुरस्कार होता बघा. त्यांना देशांकडून मिळालेला कितवा आंतरराष्ट्रीय पुरस्कार होता तर बावीसावा होता, लक्षात ठेवायचा आहे. याबाबत आपण महत्त्वाची लिस्ट आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करणार आहे, त्या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता. तत्पूर्वी या व्हिडिओकडे आपण लक्ष देऊया. तिसरा प्रश्न आहे, देशातील पहिले सहकार विद्यापीठ हे कोणत्या राज्यात स्थापन करण्यात येणार आहे? आता हे जेव्हापासून जाहीर झालेलं आहे तर तेव्हापासून बघा पूर्ण चर्चा रंगलेली आहे. ती चर्चा काय आहे तर ती आपण या प्रश्नामध्ये कव्हर करणार आहोत. अगोदर प्रश्न जाणून घेऊया. तर प्रश्न काय आहे, देशातील सहकार विद्यापीठ हे कोणत्या राज्यात स्थापन करण्यात येणार आहे?
तर पर्याय ब गुजरात. तर देशातील पहिले सहकार विद्यापीठ हे गुजरात राज्यामध्ये स्थापन करण्यात येणार आहे. आता गुजरातमध्ये कोणत्या ठिकाणी? तर आनंद आनंद या ठिकाणी बघा हे सहकार विद्यापीठ स्थापन करण्यात येणार आहे. आता त्याला नाव काय देण्यात येणार आहे? तर त्रिभुवन सहकार विद्यापीठ. काय? त्रिभुवन सहकार विद्यापीठ असे याला नाव देण्यात येणार आहे, जे आनंद या ठिकाणी बघा स्थापन करण्यात येणार आहे. आनंद कोणत्या ठिकाणी आहे? तर गुजरात या ठिकाणी आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे. तर याची घोषणा कोणी केलेली आहे? तर केंद्रीय सहकार मंत्री. आता केंद्रीय सहकार मंत्री कोण आहे? तर मुरलीधर मोहोळ. मुरलीधर मोहोळ हे बघा केंद्रीय सहकार मंत्री आहेत आणि यांनी ही माहिती दिलेली आहे. आता चर्चा कोणती रंगलेली आहे तर ती आपण इथे कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता राज्यामध्ये बघा सहकार चळवळीचा पाया, राज्यामध्ये सहकार चळवळीचा पाया हा कोणी रचला कोणी रचला गेला सॉरी कोणी रचला होता किंवा कोणाच्या प्रयत्नात रचला गेला असा प्रश्न कधी कधी प्रश्न परीक्षेमध्ये बघा विचारण्यात येतो. तर राज्यात सहकार चळवळीचा पाया हा विठ्ठलराव विखे पाटील तसेच धनंजय गाडगीळ, विठ्ठलराव विखे पाटील तसेच धनंजय गाडगीळ यांच्या प्रयत्नात बघा राज्यामध्ये सहकार चळवळीचा हा पाया रचला गेला आणि इतकं असून देखील देशातील पहिले सहकार विद्यापीठ हे गुजरात राज्यामध्ये स्थापन होत असल्याने पूर्ण देशामध्ये तसेच आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील चर्चा रंगलेली आहे की असं असूनही महाराष्ट्रामध्ये सहकार चळवळीचा पाया रचला गेला तरीही गुजरातमध्ये सहकार विद्यापीठ हे स्थापन का करण्यात येत आहे अशी चर्चा रंगलेली आहे. त्यासाठी हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे, सध्या ट्रेंडिंग विषय आहे, तर तो परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. त्यासाठी नीट लक्षपूर्वक हा प्रश्न आपल्याला त्याचं उत्तर आपल्याला नीट लक्षात ठेवायचं आहे. कोणत्या ठिकाणी? तर आनंद या ठिकाणी स्थापन करण्यात येणार आहे, गुजरात राज्यातील आनंद या ठिकाणी. पुढचा चौथा प्रश्न आहे, एक जिल्हा एक ग्रामीण बँक धोरणाची अंमलबजावणी केव्हापासून केली जाणार आहे? तर पर्याय अ एक मे दोन हजार पंचवीस. एक मे दोन हजार पंचवीसपासून देशात बघा एक जिल्हा एक ग्रामीण बँक धोरणाची अंमलबजावणी ही केली जाणार आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, सध्या देशामध्ये आर आर बी आर आर बीची संख्या किती आहे? तर देशामध्ये सध्या आर आर बीची त्रेचाळीस एवढी संख्या आहे, ती घटून किती होणार आहे? तर ती बघा अठ्ठावीस. हा देखील आपल्याला प्रश्न लक्षात ठेवायचा आहे. देशात सध्या त्रेचाळीस आर आर बीची संख्या आहे, ती घटून अठ्ठावीस पर्यंत कमी होणार आहे.
लक्षात ठेवायचं आहे, अठ्ठावीसपर्यंत कमी होणार आहे. आता हे जे काही एक जिल्हा एक ग्रामीण धोरण आहे बघा, तर याचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी काय, तर उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, बिहार, गुजरात, जम्मू आणि काश्मीर, कर्नाटक, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, ओडिसा, राजस्थान या अकरा राज्यातील प्रादेशिक ग्रामीण बँका अनुक्रमे बघा एकाच संस्थेत विलीन होणार आहेत. कोणकोणत्या? तर अकरा राज्यातील. आता ती अकरा ना राज्यांची नावे मी सांगितलेली बघा, पुन्हा एकदा सांगतो. आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, बिहार, गुजरात, जम्मू आणि काश्मीर, कर्नाटक, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, ओडिसा, राजस्थान या अकरा राज्यातील प्रादेशिक ग्रामीण बँका अनुक्रमे एकाच संस्थेत विलीन होणार आहेत. यातला कोणताही प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यासाठी आपण महत्त्वाची माहिती कव्हर केलेली आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, एन पी सी आयच्या कार्यकारी संचालकपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर पर्याय क सोहिनी राजोल. सोहिनी राजोल यांची एन पी सी आयच्या कार्यकारी संचालकपदी नुकतंच नियुक्ती झालेली आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, अमेरिकेने चीनवर किती टक्के टॅरिफ कर लावलेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड एकशे चार टक्के. तर अमेरिकेने चीनवर एकशे चार टक्के टॅरिफ कर लावलेला आहे. भारतावर किती लावला होता? तर भारतावर बघा सव्वीस टक्के लावला होता, परंतु भारत झाला तसेच इतर जे काही देश आहेत बघा तर त्यांच्या त्यांच्यावर देखील अमेरिकेने टॅरिफ कर लावला होता, परंतु त्या टॅरिफ कराला सध्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी बघा नव्वद दिवसांची स्थगिती दिलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे. तर भारतावर देखील अमेरिकेने सव्वीस टक्के टॅरिफ कर लावला होता, परंतु भारत तसेच इतर देशांना अमेरिकेने दिलासा दिला आहे, कारण नव्वद दिवसांची डोनाल्ड ट्रम्प यांनी बघा स्थगिती दिलेली आहे. परंतु चीनवर जो काही टॅरिफ कर लावलेला आहे बघा तर तो लागूच ठेवलेला आहे. चीनवर कोणत्याही पद्धतीची पद्धतीची स्थगिती ही अजून देण्यात आलेली नाही अमेरिके अमेरिकेने. जी काही कठोर भूमिका आहे बघा चीनबाबतची तर ती सध्या सुरूच ठेवलेली आहे. त्यासाठी लक्षात ठेवायचा हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. भारतावर सध्या कितका टॅरि किती टॅरिफ कर राहणार आहे? तर बघा दहा टक्के फक्त. किती तर दहा टक्के टॅरिफ कर हा राहणार आहे. सव्वीस टक्के नसून दहा टक्केच राहणार आहे सध्या तरी या नव्वद दिवसांची कारण स्थगिती देण्यात आलेली आहे.
आणि चीनबाबत जर पाहिलं तर एकशे चार टक्के टॅरिफ कर लावलेला आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, प्रधानमंत्री मुद्रा योजनेचा कितवा वर्धापन दिन हा साजरा करण्यात आला? तर पर्याय क दहावा. प्रधानमंत्री मुद्रा योजनेचा दहावा वर्धापन दिन हा नुकताच साजरा करण्यात आला. आता मुद्रा योजना, प्रधानमंत्री मुद्रा योजनेची स्थापना केव्हा झाली होती? तर आठ एप्रिल दोन हजार पंधरा साली बघा प्रधानमंत्री मुद्रा योजनेची स्थापना झाली होती आणि आता कितवा दहावा वर्धापन दिन हा साजरा करण्यात आलेला आहे. मुद्रा योजनेमध्ये सर्वाधिक कर्ज मिळणारे राज्य कोणते असा प्रश्न देखील विचारला जाऊ शकतो. तर तमिळनाडू हे बघा मुद्रा योजनेत सर्वाधिक कर्ज मिळणारे राज्य आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारने कोणत्या ठिकाणचे ऐतिहासिक आणि प्राचीन सकलेश्वर महादेव मंदिर हे राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्याचा निर्णय घेतलेला आहे? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क बीडमधील अंबाजोगाई. तर बीडमधील अंबाजोगाई या ठिकाणी जे काही आहे बघा ऐतिहासिक आणि प्राचीन सकलेश्वर महादेव मंदिर, तर हे राज्य संरक्षित स्मारक म्हणून बघा घोषित करण्याचा निर्णय आपल्या महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. तसेच बीडमध बीडचा संबंध आलेला आहे तर बघा वक्फ विधेयकामुळे बघा अमित शहा यांनी एक बीडचे मंदिर सांगितले होते बघा लोकसभेमध्ये, तर ते एक मंदिर खूप चर्चेत आलेलं आहे. त्यासाठी चर्चेचा विषय ठरलेले बीडमधील कंकालेश्वर मंदिर, कंकालेश्वर मंदिर हे देखील मंदिर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, कारण परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकते. प्रसिद्ध कंकालेश्वर मंदिर हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर बीड जिल्ह्यामध्ये आहे, ज्यावर बघा वक्फ बोर्डाने दावा ठोकला होता आणि तोच विषय अमित शहा यांनी बघा लोकसभेत मांडला होता आणि हा हे जे काही कंकालेश्वर मंदिर आहे बघा तर ते चर्चेचे विषय ठरले होते. आता ते बीडमध्ये आहे बघा, बीडमध्ये. आणि तसेच बीडमधील अंबाजोगाई या ठिकाणी देखील सकलेश्वर महादेव मंदिर आहे, ज्याला राज्य संरक्षित स्मारकाचा दर्जा देण्याचा निर्णय हा बघा महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. पुढचा नवा प्रश्न आहे, बिमस्टेक संघटनेच्या अध्यक्षपदी कोणत्या देशाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय ब बांगलादेश या देशाची बिमस्टेक संघटनेच्या अध्यक्षपदी बघा निवड करण्यात आलेली आहे. दहावा प्रश्न आहे, पहिला nuclear submarine base I N S Varsha कोठे स्थापन करण्यात येणार आहे? तर पर्याय अ आंध्र प्रदेश या ठिकाणी पहिला nuclear submarine base I N S Varsha हे बघा स्थापन करण्यात येणार आहे. अकरावा प्रश्न आहे, Hansa three N G trainer विमान कोणाद्वारे विकसित करण्यात आलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड C S I R N L यांच्याद्वारे बघा हंसा three N G trainer विमान हे विकसित करण्यात आलेले आहे. बारावा प्रश्न आहे, राष्ट्रीय युवा पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणत्या संस्थेला देण्यात आला? तर पर्याय अ let's be the change, let's be the change या संस्थेला बघा राष्ट्रीय युवा पुरस्कार दोन हजार पंचवीस हा देण्यात आलेला आहे. आता ही जी काही निहान हिडांक्यो संस्था आहे बघा, तर तिला कोणता पुरस्कार हा काही दिवसांपूर्वी प्रदान करण्यात आला होता? याचं उत्तर आपल्याला कमेंटमध्ये द्यायचं आहे. तेरावा प्रश्न आहे, भारतीय नेमबाज सिफ्र सिफत कौर हिने विश्व नेमबाजी स्पर्धेमध्ये कोणते पदक जिंकलेले आहे? तर तिने बघा विश्व नेमबाजीमध्ये सुवर्ण पदक जिंकलेले आहे. चौदावा प्रश्न आहे, मनरेगा अंतर्गत मागील पाच वर्षात कोणत्या राज्याने सर्वाधिक वाढ नोंदवलेली आहे? तर आपल्या महाराष्ट्राने मनरेगा अंतर्गत मागील पाच वर्षात सर्वाधिक वाढ नोंदवलेली आहे. पंधरावा प्रश्न आहे, मुख्यमंत्री महिला उद्यमिता योजना ही कोणत्या राज्याने लॉन्च केली? तर पर्याय ब आसाम राज्याने लॉन्च केलेली आहे मुख्यमंत्री महिला उद्यमिता योजना. आसामचे मुख्यमंत्री कोण आहेत? हेमंता बिस्वा शर्मा आणि दिसपूर ही आसामची राजधानी आहे. आसामची दुसरी राजधानी कोणती? तर दिब्रुगड, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा सोळावा प्रश्न आहे, भारतीय नौदलासाठी कोणत्या देशाकडून सव्वीस राफेल एम जेट लढाऊ विमान खरेदी करण्यास केंद्र सरकारने मंजुरी दिलेली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क फ्रान्स. तर फ्रान्स या देशाकडून भारतीय नौदलासाठी सव्वीस राफेल एम जेट लढाऊ विमान खरेदी करण्यास केंद्र सरकारने मंजुरी दिलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळ सेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी ते आवश्यक आहेत. प्रश्न कसे वाटले कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला तसेच व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब देखील करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.